Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
Solapur Madha Lok Sabha उमेदवारीमधून सुरू झालेला वाद आता भाजपाची डोकेदुखी बनू लागला असून काल मोहिते पाटील यांच्या नाराजी नाट्यानंतर आज खासदार रणजित निंबाळकर हे आपली ताकद दाखवणार आहेत. आज खासदार रणजित निंबाळकर यांनी टेंभुर्णी येथील आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर सर्व लोकप्रतिनिधींची बैठक बोलावली असून यासाठी 6 पैकी 5 आमदार उपस्थित राहणार असल्याचा दावा केला जात आहे. याशिवाय मोहिते पाटील यांच्या सर्व विरोधकांनीही हजेरी या बैठकीस असणार असल्यानं मोहिते विरुद्ध निंबाळकर हा वाद भाजपासाठी डोकेदुखी वाढवणारा ठरणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील, माणखटाव येथील भाजप आमदार जयकुमार गोरे, माढाचे राष्ट्रवादी आमदार बबनदादा शिंदे, करमाळातील राष्ट्रवादी आमदार संजय मामा शिंदे आणि माळशिरस येथील भाजप आमदार राम सातपुते हे या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचा दावा केला जात आहे. याशिवाय या लोकसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, सरपंच अशांनाही बैठकीस निमंत्रित करण्यात आलं आहे. यातच मोहिते पाटील यांना माळशिरस तालुक्यात विरोध करणारे उत्तम जानकर, रंजन गिरमे यांच्यासह सर्व विरोधकांनाही निमंत्रण दिले असल्याचे समजते. मोहिते पाटील समर्थकांनी काल भाजपवर प्रेशर गेमचा वापर केल्याने तोडगा काढण्यासाठी आलेले पक्षाचे संकटमोचक गिरीश महाजन हे देखील हतबल झाले होते. आता भाजपकडून निंबाळकर यांनी बोलावलेली बैठक मोहिते पाटील यांना एक प्रकारचे उत्तर देण्याचा प्रयत्न असून या बैठकीच्या यशावर भाजप मोहिते पाटील यांच्याशी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करतील असे बोलले जाते. एकंदर मोहिते पाटील यांना पक्षाने विधान परिषद दिली आहे. याशिवाय त्यांच्या शंकर सहकारी साखर कारखान्याला मोठे आर्थिक पॅकेज दिले आहे. याशिवाय माळशिरस तालुक्यातील विकास कामांसाठी भरीव निधी दिल्याचा दावा पक्षाकडून केला जात आहे. आमच्या दृष्टीने विजयसिंह मोहिते पाटील यांचे पक्षात मोठे स्थान असून त्यांची नाराजी आम्हाला परवडणारी नसल्याचे गिरीश महाजन यांनी सांगितले असले तरी एकदा केंद्रीय समितीने दिलेले तिकीट बदलण्याची नामुष्की आल्यास याचा फटका राज्यातील अनेक जागांवर बसू शकतो याची जाणीव पक्षाला आहे. यामध्ये खरी मेख मोहिते पाटील आणि शिंदे बंधू यांच्यातील सुप्त संघर्ष हेच कारण आहे. रणजित निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांच्या सहकार्याने खासदारकी मिळवली होती. मात्र नंतर मोहिते पाटील यांच्या मनाविरुद्ध रणजित निंबाळकर यांनी त्यांच्या विरोधात गेल्यावेळी निवडणूक लढवले. संजय मामा शिंदे यांच्याशी जवळीक साधल्याने मोहिते पाटील समर्थकात नाराजी होती.
मोहिते पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील मोठी ताकद मानली जाते. त्यांची नाराजीमुळे माढ्यासोबत सोलापूर, बारामती, सातारा या लोकसभा मतदारसंघात भाजपाला मोठा फटका बसू शकतो. अशा वेळी आता भाजप कात्रीत सापडला असून मोहिते यांना नाराज केल्यास याचा फायदा शरद पवार उठवू शकणार आहेत. आजही आघाडीकडे माढा लोकसभेसाठी उमेदवारच नसल्याने त्यांना आयता उमेदवार हाती लागणार आहे. सध्या मोहिते समर्थकांनी गेल्या 5 दिवसापासून सोशल मीडियात पवारांची तुतारी घेऊन माढा निंबाळकर यांना पाडा असे मेसेज व्हायरल करण्यास सुरुवात केली आहे. अशाच पद्धतीचे मेसेज 2019 साली माढा आणि पवार यांना पाडा व्हायरल झाल्याने पवार यांनी स्वतः निवडणूक न लढता संजयमामा शिंदे यांना उमेदवारी दिली होती. आता 5 वर्षानंतर परत त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होत असली तरी यातील कलाकार मात्र बदलले आहेत. आता मोहिते यांना उमेदवारी देऊन बाकीच्या 5 आमदारांना नाराज करायचे की निंबाळकर यांना दिलेली उमेदवारी कायम ठेवून मोहिते पाटील यांची समजूत घालायची, एवढाच प्रश्न भाजपसमोर आहे. आज निंबाळकर यांनी बोलावलेल्या बैठकीनंतर हे चित्र बऱ्याच प्रमाणात स्पष्ट होणार असून यानंतर प्रदेश भाजपाला याबाबत निर्णय द्यावा लागणार आहे. मोहिते पाटील यांची प्लस बाजू आणि मायनस बाजू यातून भाजपाला निर्णय घ्यायचा असून माढ्यासाठी आता फडणवीस यांचा कस लागणार आहे. मोहिते पाटील यांची नाराजी जरी दूर झाली तरी त्यांच्या समर्थकांचे मतदान भाजपकडे वळवणे हे देखील भाजपासमोर मोठे आव्हान असणार आहे. या मतदारसंघात देखील अजूनही मोदींची जादू काय असून सुप्त मतदार हे मोदींच्या मागे राहणार की पवारांच्या तुतारीला साथ देणार हे येत्या काही दिवसात समोर येणार आहे.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.